कसा आहात शेतकरी मित्रांनो? खरीपाची तयारी झाली का? आज मी तुम्हाला पीक फेरपालट विषयी सांगणार आहे. सर्वात आधी बघूया पीक फेरपालट का आवश्यक आहे. दरवर्षी एकच पीक घेत राहिलात तर मातीतील एकाच प्रकारची अन्नद्रव्ये कमी होतात, जमिनीचा पोत बिघडतो, किडी रोगांचे प्रमाण वाढते, उत्पादनात घट होते. चला मग बघूया कसे कराल पीक फेरपालट. मुख्य पीक बदलताना त्याच्या मागील पिकाशी असलेले साम्य टाळा. मूळ खोली, पोषण गरज, कीट रोग प्रकार आणि कालावधी यावर आधारित फेरपालट करा. पीक फेरपालट केल्याने काय फायदे होतात? मातीचे आरोग्य सुधारते. वेगवेगळ्या पिकांची अन्नद्रव्य गरज वेगळी असते, त्यामुळे मातीतील संतुलन राखले जाते. मातीचा पोत सुधारल्याने उत्पादन वाढते आणि खतांचा खर्च कमी होतो. किडी रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. एकाच प्रकारचे पीक घेतल्याने किडी रोग स्थायिक होतात. पीक फेरपालट हे तोडते.